Hello everyone, welcome to Sarika's recipe YouTube channel. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत मुगाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी एक बॉल मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. तर याला मी रात्रभर स्वच्छ धुवून पाण्यात 8 तासासाठी भिजत ठेवले होते. तर सकाळी मी याच्याला पुन्हा स्वच्छ धुवून एक बॉलमध्ये काढून घेतले आहे. तर याला आपण कुकरला एक शिट्टी लावून शिजवून घेऊयात. तर सर्वात आधी मी इथे कुकरमध्ये मूग टाकते आहे. तर ह्याच्यात अंदाजाने तुम्हाला जर मुगाची भाजी सुकी करायची असेल तर पाणी कमीच होता, जर पातळशी हवी असेल तर पाणी जास्त होता. तर इथे मला सुकीच हवी, तर मी इथे एक ग्लास पाणी ओतते आहे याला मुगाला शिजवण्यासाठी. तर कुकरला नाही लावून घेतले मूग तरी चालतात आणि पटकन जर शिजवायचे असेल, घाई असेल तर तुम्ही कुकरला लावून घेऊ शकता. तर मी ते एक शिट्टी घेते आहे कुकरला लावून मुगाची. तर इथे आता आपण याला शिजायला ठेवूयात. आपल्याला जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहे कुकरच्या, फक्त एकच शिट्टीमध्ये मूग शिजवून घ्यायचे आहे. तर आपण फोडणीसाठी साहित्य बघून घेऊयात. एक मोठा चिरलेला कांदा, अर्धा टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि आल्याचा ठेचा आणि कढीपत्ता, थोडीशी राई आणि जिरं, त्यानंतर घरचा कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि धना पावडर. मुगासाठी आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर सर्वात आधी गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला राई घालायची. राई चांगली तडतडली की जिरं त्यात घालायचे आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्त्याची पाने घालायची आहे. ह्याला ही फोडणी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला आलं आणि लसूणची जी पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांद्याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलावरती चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजावात म्हणून मी थोडंसं त्यात मीठ टाकलं आहे. मीठ घातल्याने कांदा पटकन परतला जातो. तर इथे बघा, आपल्या कांद्याला चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर इथे आपण अर्धा टोमॅटो त्यात टाकणार आहे. मला हे टोमॅटो मुगाच्या भाजीमध्ये जास्त आवडत नाही, फक्त चवीपुरतं आवडतं म्हणून मी इथे टोमॅटोचा वापर कमी केलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. तर आपण इथे आता चवीपुरतं मीठ आणि हळद पावडर घालून घेऊयात. त्यालाही चांगलं व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर जो आपण घरी जो लाल तिखट कांदा लसूण मसाला आहे घरचा तो घालूयात. थोडा अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर, यालाही आपण चांगलं तेलावरती परतून घेणार आहोत. हे चांगलं परतून झालं की आपल्याला याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. ही भाजी खायला अतिशय चविष्ट लागते. जर या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की तुम्हालाही आवडेल. आता यानंतर आपण शिजवलेले मूग घालूयात यात. यालाही व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, कारण जे आपण फोडणीमध्ये मसाले टाकले होते ते भाजीमध्ये व्यवस्थित एक जीव व्हावेत, चांगली मिसळावेत म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. तर आपण ह्याला मसाल्याची चांगली टेस्ट यामध्ये उतरावी म्हणून आपण याला 5 मिनिटासाठी कव्हर करून ठेवणार आहोत. तर हे बघा, 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार झाली आहे. तर फ्रेंड्स, ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर जरूर करा. बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.